Sangli जिल्ह्यातील माजी आमदारांना राष्ट्रवादीत घेतल्यास अजित पवारांच्यासोबत संघर्षाचे गोपीचंद पडळकर यांचे संकेत. मी निवडून येऊ नये म्हणून याच आमदाराने प्रयत्न केले, त्यांचा अधिकृत प्रवेश होऊ दे, त्यावर बिनधास्तपणे बोलू, गोपीचंद पडळकर यांचा सांकेतिक इशारा. मी आमदार म्हणून निवडून येऊ नये यासाठी काम करणाऱ्या SANGLI जिल्ह्यातील काही माजी आमदारांना जर राष्ट्रवादीत घेतले तर भाजपा आमदार गोपीचंद पडळकर हे अजित पवारांवर तोफ डागण्याच्या तयारीत आहेत. नुकतेच याबाबत गोपीचंद पडळकर यांनी संकेत दिले आहेत. याबाबत पडळकर यांनी म्हटलं आहे की SANGLI त काही माजी आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत अशा बातम्या मी वाचतोय, मात्र एकदा अधिकृतपणे त्यांचे प्रवेश होऊ द्या, मग त्यावरती आपण बिनधास्तपणे बोलू असं म्हणत मला पण तेच पाहिजे असं पडळकर म्हणाले. आम्ही आमदार म्हणून निवडून येऊ नये यासाठी टोकाची भूमिका त्यांनी घेतली आहे आणि याबाबतच्या बातम्या माध्यमातून येत आहेत. अधिकृतपणे एकदा होऊ द्या, त्यावर सविस्तर बोलतो असं म्हणत पडळकर यांनी अप्रत्यक्ष अजित पवारांशी संघर्षाचे संकेत दिले आहेत.
नाही.
आता माझ्या विरोधात काम केलंय अशा मी बातम्या वाचतोय, एकदा अधिकृतपणे होऊ द्या, मग त्याच्यावरती आपण बोलू बिनधास्तपणे. मला पण तेच पाहिजे.
नाही, पण ते तुमच्या सहयोगी पक्षातच जात आहेत.
नाही नाही, जाऊ आता हे काय वरच्या लेवलला काय ठरलंय ते आता वरचे नेते बघतील, परंतु ज्यांनी आमच्या विरोधामध्ये आम्ही आमदार म्हणून निवडून येऊ नये यासाठी टोकाची भूमिका घेतली आहे आणि त्याच्याबाबतच्या बातम्या माध्यमामधून येत आहेत.
हां.
अधिकृतपणे एकदा होऊ द्या, मग त्याच्यावरती मी सविस्तर बोलेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.